सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस छत्रपती संभाजीनगर शहरात चिकलठाणा या परिसरात सकाळी साडेदहाच्या आसपास गौरक्षक गणेश शेळके या गौरक्षकाला अशी माहिती मिळाली की या परिसरात गायींची कत्तल होत आहे. ही माहिती मिळाल्यानंतर हा गौरक्षक त्या ठिकाणी गेला आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याला जवळपास तिथे दोन गायी या कापलेल्या अवस्थेत दिसून आल्या. ही घटना दिसल्यानंतर या गौरक्षकाने पोलिसांना फोन केला आणि त्या ठिकाणी दोन पोलीसवाले आले. पण त्या जागेवर जवळपास दहा ते पंधरा लोक जमा झाले आणि या दहा ते पंधरा लोकांनी या गौरक्षक गणेश शेळके यावर हल्ला चढवला. हा हल्ला इतका डेंजर होता की या हल्ल्यामध्ये गौरक्षक गणेश शेळके याचं डोकं, याची पाठ, याची मांडी, याची कंबर अक्षरशः फाटली आहे. एवढंच नाही तर या जमावाने त्या ठिकाणी आलेल्या दोन पोलिसांवर देखील हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये या पोलिसांच्या हातांना आणि पायांना किरकोळ जखमा झाल्या आहे. ही बातमी, ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी त्यांची फोर्स मागवली आणि त्या ठिकाणी त्या लोकांवर कारवाई करण्यास सुरुवात केली. यानंतर रक्तबंबाळ झालेला गौरक्षक गणेश शेळके याला तेथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि या दहा ते पंधरा लोकांनी जो हल्ला केला यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण या गौरक्षक गणेश शेळकेचं काय म्हणणं आहे तर या शहरात खुलेआम गो तस्करी चालू आहे आणि किरकोळ पन्नास शंभर रुपयांची लाच घेऊन येथील ट्रॅफिक पोलीसवाले, सगळेच नाही पण काही पोलीसवाले या गाड्या सोडतात आणि किरकोळ लाच घेऊन या लोकांना सोडून दिलं जातं. तर नेमकं हा गौरक्षक काय म्हणतो ते बघा.
है ना, इसमें पुलिस डिपार्टमेंट को सब पता है. हम पिछले मैं चार साल से गोरक्षा के कार्य में जुड़ा हूँ. मैं police department, C P office, S P office, जिलाधिकारी कार्यालय, सबको मैं निवेदन दे चुका हूँ कि संभाजीनगर शहर में अवैध गोवंश तस्करी हो रही है, गोमांस तस्करी हो रही है, गोवंश वाहतूक भी अवैध हो रही है. मैं ये बार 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 मैं ये दे चुका हूँ, फिर भी प्रशासन को ये कार्रवाई करनी नहीं है. तो ये जो कर नहीं रहे ना, तो इसका क्यों कर नहीं रहे, ये बड़ी बात है कि ये देखना पड़ेगा कि क्यों नहीं कर रहे. ये जो है, ये जो गोवंश की तस्करी होती है, यहाँ पे ट्रैफिक पुलिस पचास पचास रुपए लेके ये गोवंश की गाड़ी छोड़ती है. इन्हें लज्जा आनी चाहिए इस बात की कि पचास पचास रुपए लेके गाड़ी पास कर रहे हैं. अब जैसे कि दारू का अगर काम रहा तो संभाजीनगर शहर में दारू के लिए स्पेशल स्क्वाड बनाते हैं, क्यों गोरक्षा के लिए स्क्वाड नहीं करते? राज्य माता गो माता है, फिर भी इन्हें कुछ इंटरेस्ट नहीं है, पुलिस को इस काम में इंटरेस्ट नहीं है. इस वजह से गोरक्षक को रास्ते के ऊपर आना पड़ रहा है. अगर पुलिस से काम नहीं करेंगे तो गोरक्षक सक्षम है रास्ते को उतर के फिर गोरक्षक को काम करना पड़ेगा. ये हमारी मजबूरी है और हम करेंगे. हमारा धार्मिक कर्तव्य है, हमारा संवैधानिक भी कर्तव्य है और हम हमारा कर्तव्य निभाने के लिए तैयार है. पुलिस को करना है तो पुलिस करे, तो हम हमारा कर्तव्य पार कर.
नक्कीच हा घडलेला प्रकार अतिशय भीतीदायक आहे. पोलिसांनी नक्कीच यावर गांभीर्यपूर्वक विचार करावा एवढीच या गोरक्षकांची विनंती आहे.